आज एक मार्च दोन हजार चोवीस शुक्रवार, माघ मास शुक्ल पक्ष, तिथी पंचमी. चला तर पाहूया maharashtra आणि देशातल्या पंचवीस मोठ्या बातम्या पटापट. व्हिडिओ पुढे पाहण्याआधी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. फास्टॅग पासून ते जीएसटी पर्यंत एक मार्च पासून बदलणार हे नियम. भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाने फास्टॅगचे केवायसी अपडेट करण्याची अंतिम तारीख एकोणतीस फेब्रुवारी निश्चित केली आहे. म्हणजे आजच तुमच्या फास्टॅगचे केवायसी पूर्ण करा. सरकारने अलीकडेच I T नियमांमध्ये बदल केले आहेत. एक्स, फेसबुक, यूट्यूब आणि इंस्टाग्राम सारख्या सोशल मीडिया ॲप्सला हे नियम पाळावे लागतील. मार्च महिन्यापासून सोशल मीडियावर चुकीच्या माहितीसह कोणतीही बातमी प्रसारित झाल्यास त्यासाठी दंड आकारला जाऊ शकतो. केंद्र सरकारने जीएसटी नियमांमध्येही मोठा बदल केला आहे. एक मार्च पासून जीएसटी नियमही बदलत आहेत. आता पाच कोटींहून अधिक व्यवसाय करणाऱ्या व्यावसायिकांना ई इनव्हॉइस शिवाय ई बिल तयार करता येणार नाही. शुक्रवारपासून हा नियम लागू होणार आहे. राज्यातील सोळा लाख विद्यार्थ्यांची आजपासून दहावी परीक्षा सुरू होणार. maharashtra राज्यात माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीने दहावीची परीक्षा आजपासून सुरू होत आहे. विद्यार्थ्यांना सकारात्मक दृष्टिकोन ठेवून तणावमुक्त वातावरणात परीक्षा देण्याचे आवाहन केले गेले आहे. परीक्षेसाठी सोळा लाख नऊ हजार चारशे पंचेचाळीस विद्यार्थ्यांनी नोंदणी केली आहे. दहावी परीक्षा एक ते सव्वीस मार्च या कालावधीत घेण्यात येईल. गेल्या वर्षीपेक्षा दहावीच्या परीक्षेत यंदा बत्तीस हजार एकशे एकोणनव्वद विद्यार्थ्यांची वाढ झाली आहे. शिक्षण मंत्रालयाने लॉन्च केले स्वयं प्लस पोर्टल. विद्यार्थ्यांना कसा होणार फायदा? या पोर्टलच्या माध्यमातून महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना शिक्षण आणि रोजगाराच्या संधी मिळणार आहेत. याद्वारे नॉलेज सिस्टम सोबतच उत्पादन, ऊर्जा, संगणक विज्ञान, अभियांत्रिकी, I T, I T E S, व्यवस्थापन अभ्यास, आरोग्य क्षेत्र, आदरातिथ्य आणि पर्यटन अशा अनेक क्षेत्रांमध्ये कार्यक्रम सुरू केले जातील. यामुळे या क्षेत्रांमध्ये रोजगार आणि ज्ञान वाढवण्याचे काम केले जाईल. आता सहज मिळवा मतदान कार्ड, असा करा ऑनलाईन अर्ज. अठरा वर्षावरील नागरिक स्वतःची मतदार म्हणून नोंदणी करू शकतात आणि राष्ट्रीय मतदार सेवा पोर्टलवर ऑनलाईन फॉर्म भरू शकतात. मतदार ओळखपत्र अर्ज केल्याच्या एका आठवड्यापासून एका महिन्याच्या आत पोस्टाने तुमच्या दिलेल्या पत्त्यावर मतदान कार्ड पोहोचेल. सर्वप्रथम भारतीय निवडणूक आयोगाची अधिकृत website E C I dot G O V dot in ला भेट द्यावी लागेल. पुढील संपूर्ण प्रक्रिया तुम्ही स्क्रीनवर पाहू शकता. दोन पेक्षा जास्त मुलं असलेल्यांना सरकारी नोकरी नकोच, सुप्रीम कोर्ट नेमकं काय म्हणाले? राजस्थानमध्ये पंचायत निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांना जास्तीत जास्त दोन मुलं असण्याचे धोरण आहे. याशिवाय आता सरकारी नोकऱ्यांमध्ये देखील दोन मुलं असण्याचे धोरण अनिवार्य करण्यात आले आहे. सुप्रीम कोर्टाने आधीच्या निर्णयावर शिक्कामोर्तब केले आहे. दोन पेक्षा जास्त मुलं असणाऱ्यांना आता सरकारी नोकरी करता येणार नाही. एकवीस वर्षापूर्वी सुप्रीम कोर्टाने पंचायत निवडणुकांमध्ये दोन पेक्षा जास्त मुलं असणाऱ्या उमेदवारांना निवडणूक न लढवण्याचा निर्णय दिला होता. कोर्टाने असं म्हणत याचिका फेटाळली की या प्रकरणी हस्तक्षेप करण्याची गरज नाही.
आता आणखीन एक बँक बंद होणार. आरबीआयने परवाना रद्द केला. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने सहकारी बँकेचा परवाना रद्द केला आहे. सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी जारी केलेल्या आदेशानुसार आरबीआयने Sumerpur Mercantile Urban Cooperative Bank Limited, Sumerpur Pali, राजस्थानाचा परवाना रद्द केला आहे. बँकेला गुरुवारपासून ठेवी स्वीकारण्याची आणि ठेवी परत करण्याची परवानगी दिली जाणार नाही. रिझर्व्ह बँकेने म्हटले की बँकेकडे पुरेसे भांडवल आणि कमाईची क्षमता नाही. अशा परिस्थितीत ते कलम छप्पन्न तसेच बँकिंग नियमन कायदा एकोणीसशे एकोणपन्नासच्या कलम अकरा एक आणि कलम बावीस तीन डी च्या तरतुदींचे उल्लंघन करत आहेत. सिटीलिंक बस सेवा ठप्प, वाहकांनी पुकारला संप. सिटीलिंक ठेकेदार कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन करीत नसल्याने दर सहा महिन्यात कर्मचाऱ्यांना आंदोलन करावे लागत आहे. नाशिक महापालिकेने मोठा गाजावाजा करीत शहर बस सेवा सुरू केली. सिटीलिंक ठेकेदार कर्मचाऱ्यांना वेळेवर वेतन करीत नसल्याने दर सहा महिन्यात कर्मचाऱ्यांना आंदोलन करावे लागत आहे. आता पुन्हा गेल्या दोन महिन्यापासून कर्मचाऱ्यांचे वेतन थकल्यामुळे गुरुवारी सिटीलिंक कर्मचाऱ्यांनी कामकाज बंद करून आंदोलन सुरू केले. यामुळे तपोवन बस डेपोमधून पहाटेपासून एकही बस बाहेर निघाली नाही. या संपावर काही तोडगा न निघाल्यास प्रवाशांना दिवसभर मोठ्या अडचणीचा सामना करावा लागणार आहे. पंतप्रधान मोदींच्या हस्ते उद्घाटन झालेल्या पहिल्या हायड्रोजनवर चालणाऱ्या बोटीत काय विशेष आहे? पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बुधवारी अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी हिरव्या हायड्रोजनवर चालणाऱ्या देशातील पहिल्या स्वदेशी विकसित आणि उत्पादित फेरीचे उद्घाटन केले. हिरव्या हायड्रोजनवर चालणारी ही बोट शून्य कार्बन उत्सर्जित करते आणि आवाज न करता धावते. याचा परिचय ग्लोबल वॉर्मिंगचा प्रभाव कमी करण्यास मदत करेल. पंतप्रधान मोदींनी तामिळनाडूच्या थुथुकुडी येथील ऑनलाईन माध्यमातून या हायड्रोजनवर चालणाऱ्या बोटीचे उद्घाटन केले. कोचिन शिपयार्डचे अध्यक्ष आणि व्यवस्थापकीय संचालक मधु एस नायर हे देखील यावेळी उपस्थित होते. लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर मोदी सरकार मोठी घोषणा करणार. भारत मसूर डाळ स्वस्त दरात देणार. सरकार भारत ब्रँड अंतर्गत कमी दरात धान्य विकत आहे. सरकार याआधीच भारत आटा आणि भारत तांदूळ विकत आहे. आता सरकार ही स्वस्त दरात भारत मसूर डाळ लॉन्च करण्याचा विचार करत आहे. सरकारच्या या निर्णयाचा गरीब आणि मध्यमवर्गीय लोकांना फायदा होणार आहे, कारण त्यांना स्वस्त दरात पीठ, तांदूळ आणि डाळ मिळणार आहे. केंद्र सरकारची भारत मसूर डाळ सवलत न देता सुमारे एकोणनव्वद रुपये प्रति किलो दराने विकली जाऊ शकते. इलॉन मस्क झालाय उदार. एक्स ऑडिओ आणि व्हिडिओ कॉलिंग फीचर आता सर्वांसाठी मोफत. एक्स इंजिनियर एनरिक यांनी याबाबत घोषणा केली. आता व्हॉट्सअप ॲप प्रमाणेच एक्स ॲप वरूनही ऑडिओ आणि व्हिडिओ कॉल करता येणार आहे. सुरुवातीला केवळ ब्लूटिक असणाऱ्या युजर्सला ही सर्व्हिस मिळत होती, मात्र आता सर्व युजर्सला ही सेवा मोफत उपलब्ध करून देण्यात आली आहे. एक्सला एव्हरीथिंग ॲप बनवण्याच्या दृष्टीने हे एक महत्त्वाचं पाऊल मानलं जाते.
ॲपद्वारे ऑनलाईन कर्ज वितरणात गुंतलेल्या चीनी कंपन्यांवर कारवाईचे प्रयत्न. ॲप ऑनलाईन कर्ज वितरणात गुंतलेल्या चीनी कंपन्यांची चौकशी अधिक तीव्रपणे केली जाणार आहे. कॉर्पोरेट व्यवहार मंत्रालयाशी संबंधित एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याने सांगितले की ग्राहकांची फसवणूक करणाऱ्या कंपन्यांवर कारवाई केली जाणार आहे. अधिकाऱ्यांच्या मते रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया तसेच माहिती आणि तंत्रज्ञान मंत्रालयांसह इतर संस्थांकडून आलेल्या तक्रारींच्या आधारे या कंपन्यांविरुद्ध तपास सुरू होतोय. तथापि काही कंपन्यांच्या निधी स्रोत शोधणे कधीकधी कठीण असते. अर्थ मंत्रालयाने संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात सांगितले की गुगलने सप्टेंबर दोन हजार बावीस आणि ऑगस्ट दोन हजार तेवीसच्या दरम्यान आपल्या प्ले स्टोअरवरून दोन हजार दोनशेहून अधिक फसव्या कर्ज ॲप्स निलंबित किंवा काढून टाकले आहेत. मोदी सरकारचा मोठा निर्णय, इन्फेक्शन, कोलेस्ट्रॉल, शुगरसह शंभर औषधे स्वस्त होणार. देशात वैद्यकीय उपचार घेणे खूप महाग होत चालले आहे. अशा परिस्थितीत केंद्र सरकारने सर्वसामान्यांना दिलासा देण्याचा निर्णय घेतला आहे. एन पी पी ए म्हणजेच नॅशनल फार्मास्युटिकल प्राइसिंग अथॉरिटीने एकोणसत्तर नवीन फॉर्म्युलेशनची किरकोळ किंमत निश्चित केली आहे. यानंतर कोलेस्ट्रॉल, साखर, ताप, संसर्ग, अतिरक्तस्राव, कॅल्शियम, व्हायटमिन डी, लहान मुलांची अँटीबायोटिक्स यासह शंभर औषधे स्वस्त होतील आणि लोकांचा आरोग्य सेवेवरचा खर्च कमी होईल. देशात कोरोना महामारीनंतर औषधांच्या किमती आणि वैद्यकीय खर्चात दुपटीहून अधिक वाढ झाली आहे. कोणी शाळेच्या भिंतीवर तर कोणी झाडावर चढून पुरवतोय कॉपी. जालन्यातील धक्कादायक व्हिडिओ आला समोर. मंठा तालुक्यातील एका महाविद्यालयात परीक्षा केंद्रावर बाहेरून कॉपी पुरवणाऱ्या तरुणांचा अक्षरशः सुळसुळाट पाहायला मिळतोय. कोणी शाळेच्या भिंतीवर तर कोणी झाडावर चढून कॉपी पुरवत असल्याचा व्हिडिओ समोर आलाय. जालना जिल्ह्यातील मंठा येथील रेणुका विद्यालय आणि स्वामी विवेकानंद महाविद्यालयाच्या परीक्षा केंद्रावर बारावीच्या परीक्षेत कॉप्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. आज बारावी रसायनशास्त्राचा पेपर असून या परीक्षा केंद्रावर खिडक्यांमधून सर्रास कॉपी पुरवतानाचे दृश्य पाहायला मिळाले. पीएम किसानचा सोळावा हप्ता मिळाला नाही का? शेतकऱ्यांनी काय करावं? हा नंबर डायल करा. अनेक शेतकऱ्यांच्या खात्यावर पीएम किसानचा सोळावा हप्ता जमा झाला नाही. तो नेमका का पोचला नाही? आता नेमकं शेतकऱ्यांनी काय करावं? जर तुमच्या खात्यात रक्कम आली नसेल तर तुम्ही P M Kisan dash C I T at the rate G O V dot in वर मेल पाठवून मदत मागू शकता. याशिवाय तुम्ही पीएम किसान योजनेच्या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधू शकता. एक पाच पाच दोन सहा एक आणि एक आठ शून्य शून्य एक एक पाच पाच दोन सहा तसेच शून्य एक एक दोन तीन तीन आठ एक शून्य नऊ दोन इथे तुम्हाला मदत मिळेल आणि योजनेचे अडकलेले पैसे कसे मिळवायचे तेही सांगितले जाईल.
हिंद महासागरात बांधला भारताचा लष्करी तळ. हिंद महासागरात भारताने सुरक्षिततेच्या दृष्टीने एक मजबूत किल्ला निर्माण केला आहे. मॉरिशसमधील अगालेगा बेटवरील नवीन एअरस्ट्रिप्स आणि जट्टीचे उद्घाटन गुरुवारी करण्यात आले. मॉरिशसचे पंतप्रधान प्रवीण म्हणाले की हा कार्यक्रम मॉरिशस आणि भारत यांच्यातील उल्लेखनीय आणि अनुकरणीय भागीदारीसाठी आणखी एक महान क्षण आहे. मॉरिशस भारत संबंध आणि भागीदारीसाठी मी नरेंद्र मोदींचे आभार मानतो. सर्वोच्च न्यायालयाचा मोठा निर्णय. आता सहा महिन्यानंतर न्यायालयाचा स्थगिती आदेश आपोआप संपणार नाही. सर्वोच्च न्यायालयाने आज मोठा निर्णय दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाने म्हटले की ट्रायल कोर्ट आणि उच्च न्यायालयाने दिलेल्या स्थगिती आदेश सहा महिन्यानंतर आपोआप संपुष्टात येऊ शकत नाही. घटनात्मक न्यायालयाने खटले निकाली काढण्यासाठी मुदत निश्चित करणे टाळावे असे सर्वोच्च न्यायालयाने म्हटले आहे. मात्र अपवादात्मक परिस्थितीत हे करता येईल असं न्यायालयाने म्हटलं आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या घटनापीठाने सांगितले की दिवाणी आणि फौजदारी खटल्यांमध्ये दिलेले स्थगिती आदेश सहा महिन्यानंतर आपोआप रद्द होत नाही असा नियम आहे. बारामतीत येणाऱ्या शिंदे फडणवीस आणि अजित पवारांना शरद पवारांचे जेवणाचे निमंत्रण. बारामतीत नमो रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येत्या शनिवारी बारामती दौऱ्यावर असणार आहेत. राष्ट्रवादीच्या फुटीनंतर पहिल्यांदाच मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत बारामतीत एवढ्या मोठ्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात एक मोठी माहिती समोर येत आहे. बारामतीत येणाऱ्या मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना शरद पवारांनी फोन करून त्यांच्या घरी जेवणाचे निमंत्रण दिले आहे. त्यामुळे उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या विनंतीवरून येणारे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस शरद पवारांचे निमंत्रण स्वीकारणार का हे पाहावे लागेल. महाविकास आघाडीमध्ये वीस अठरा दहा फॉर्म्युल्यावर एकमत झाल्याची चर्चा, दोन दिवसात निर्णय जाहीर करणार. शिवसेना ठाकरे गट वीस जागा लढवण्यावर ठाम आहे, तर शरद पवार गट यांची राष्ट्रवादी काँग्रेस नऊ ते दहा जागा लढवणार आहे. दुसरीकडे काँग्रेस पक्ष पंधरा ते अठरा जागांवर लढणार असल्याची सूत्रांची माहिती आहे. त्यामुळे आतापर्यंत वीस अठरा दहा या फॉर्म्युल्यावर अंतिम चर्चा असल्याची माहिती सूत्रांनी दिली. महाविकास आघाडीमध्ये अजूनही काँग्रेस आणि शिवसेना ठाकरे गट काही जागांसाठी आग्रही आहेत. वंचित बहुजन आघाडीला यामध्ये किती जागा द्यायच्या यावर चर्चा सुरू असून वंचित बहुजन आघाडीसाठी दोन जागा महाविकास आघाडीमध्ये सोडण्याची शक्यता आहे. गुणरत्न सदावर्तेंना दिलासा, या प्रकरणात बार काउन्सिलने दिली स्थगिती. गुणरत्न सदावर्ते यांची वकिलीची सनद निलंबित करण्यात आली होती. या प्रकरणी आता बार काउन्सिलने सदावर्तेंना दिलासा दिला असून निलंबनाच्या निर्णयालाही स्थगिती देण्यात आली आहे. एस टी कर्मचाऱ्यांच्या आंदोलनामध्ये गुणरत्न सदावर्ते यांनी सहभाग घेतला होता. त्यावेळी त्यांनी सातत्याने मीडियासमोर बेजबाबदार विधानं करून वादाला तोंड फोडलं होतं. वकिली व्यवसायाचा पांढरा बँड परिधान करून त्यांनी विधान केल्याने एक प्रकारे आचारसंहितेचा भंग केला होता. याशिवाय त्यांच्यावर गुन्हा देखील दाखल झालेला होता.
एअर इंडियाला दणका, वृद्ध व्यक्तीच्या मृत्यू प्रकरणी तब्बल तीस लाखांचा दंड. मुंबई विमानतळावर व्हीलचेअर न मिळाल्याने एका ऐंशी वर्षीय व्यक्तीचा मृत्यू झाल्याचा प्रकार समोर आला आहे. वृद्ध जोडप्याला मुंबईत विमानतळावर व्हीलचेअर हवे होते, मात्र त्यांना एकच व्हीलचेअर मिळाले. वृद्ध व्यक्तीने आपल्या पत्नीला व्हीलचेअरवर बसवले. त्यांना विमानापासून खूप अंतर चालावे लागल्याचं सांगितलं जाते. त्यातच ते पडले आणि त्यांचा मृत्यू झाला. या घटनेमुळे संताप व्यक्त केला जात होता. एअर इंडियाने दोघांसाठी व्हीलचेअरची व्यवस्था करायला हवी होती असा सूर लोकांचा आहे. ठाण्याच्या नाट्य कलावंत तरुणींनी मानले आभार, रिक्षा चालकामुळे महागडा मोबाईल परत मिळाला. रिक्षातून प्रवास करताना हरवलेला महागडा मोबाईल शोधून शोधून तरुणी हैराण झाली असताना नाट्य कलावंत तरुणीला रिक्षा चालकाने तो मोबाईल परत आणून सुखद धक्का दिला आहे. वेळीच मोहसिन याला मागील सीटवर राहिलेला मोबाईल मिळाला. हरवलेला मोबाईल घेऊन मोहसिन व मुस्तकीम यांनी सायली पावसकर यांना शोधून तो त्यांच्याकडे सुपूर्त केला. तरुणीचा मोबाईल रिक्षा चालकांनी प्रयत्नपूर्वक सुखरूप मिळवून दिल्याने या रिक्षा चालकासोबत thanks with selfie घेतली. ईशान आणि श्रेयस यांना अजून एक मोठा धक्का. बीसीसीआयने वगळल्यानंतर पहा आता काय घडलं. ईशान आणि श्रेयस हे दोघेही संघाबाहेर होते, त्यामुळे आता दोघांनाही बीसीसीआयने रणजी करंडक स्पर्धा खेळण्यास सांगितले होते. श्रेयसने दुखापतीचे कारण देऊन रणजी सामने खेळणे टाळले, पण त्यानंतर त्याचा खोटारडेपणा उघडकीस आला आणि त्याला रणजी स्पर्धा खेळावी लागली. पण तो खेळण्यापूर्वीच बीसीसीआयने करार घोषित करत त्याला बाहेरचा रस्ता दाखवला आहे. ईशान किशनलाही बीसीसीआयने सारखीच गोष्ट सांगितली होती, पण ईशाननेही रणजी खेळण्यास नकार दिला. आपण टी ट्वेंटी क्रिकेटसाठी तयारी करत असल्याचे बीसीसीआयला सांगण्यात आले. हे कारण बीसीसीआयला पटले नाही आणि त्यांनी ईशानला सुद्धा करारामधून बाहेर केले. अमरावतीतील पेपरफुटी प्रकरणाला वेगळं वळण, पोलिसांची मोठी कारवाई. मृदा आणि जलसंधारण विभागाच्या पेपरफुटी प्रकरणात एक नवा ट्विस्ट निर्माण झाला आहे. या प्रकरणाची तक्रार करणारे एकमेव फिर्यादी व ए आर एन असोसिएट या परीक्षा केंद्राचा व्यवस्थापक मयूर बडगुजर यांच्यासह सात आरोपींना नंदगाव पेठ पोलिसांनी अटक केली. पेपरफुटीच्या प्रकरणानंतर पोलिसांनी घेतलेल्या भूमिकेमुळे आजवर दहा आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. लवकरच मुख्य सूत्रधार पकडण्यात पोलिसांना यश मिळेल असे दिसते. परंतु या प्रकरणातील नक्कल पुरवणारा आरोपी अधिकारी प्रशांत आवंतकर या अजूनही पोलिसांना गवसलं नाही हे न समजणारं कोडं आहे. परंतु पोलीसही दोन्ही बाजू समजून योग्य दिशेने तपास करत आहेत, कारण हा विषय विद्यार्थ्यांच्या भविष्याशी संदर्भात आहे. पेटीएमची डोकेदुखी आणखीन वाढणार, परदेशी अहवालाने खळबळ उडाली. नेमकं प्रकरण काय आहे? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या कठोर कारवाईनंतर पेटीएमच्या शेअर्समध्ये मोठ्या प्रमाणात घसरण झाली. परिणामी शेअरची किंमत सर्वकालीन नीचांकी पातळीवर कोसळली. मात्र पेटीएमच्या अडचणी अद्यापही संपलेल्या नाहीत. नुकत्याच जारी केलेल्या परदेशी अहवालाने गुंतवणूकदारांची चिंता वाढवली आहे. युबीएसच्या अहवालानुसार ग्राहकांचा विश्वास जिंकण्याचे सर्वात मोठे आव्हान पेटीएम समोर असेल. त्यासाठी कंपनीला मार्केटिंगवरचा खर्च वाढवावा लागेल. त्यामुळे कंपनीचा तोटा वाढेल. कंपनीचे शेअर्स ही पाचशे दहा ते सहाशे पन्नास रुपयांच्या दरम्यान व्यवहार करणे अपेक्षित असून कंपनीला कामगिरी सुधारण्यासाठी बराच कालावधी लागेल. तर गुंतवणूकदारांचा विश्वास जिंकण्यासाठी कंपनीला मेहनत घ्यावी लागणार आहे. आरबीआयच्या एफ ए क्यू वरून परिस्थिती स्पष्ट झाली असून पेटीएम पेमेंट्स बँकेला पंधरा दिवसांचा अतिरिक्त वेळही देण्यात आला आहे. महिन्याच्या शेवटच्या दिवशी शेअर बाजार वाढीसह बंद. सेन्सेक्समध्ये एकशे चौऱ्याण्णव अंकाची उसळी. गुरुवारी शेअर बाजारात वाढ दिसून आली. बाजार फ्लॅट सुरू झाल्यानंतर जोरदार खरेदी झाली. प्रमुख निर्देशांक दिवसातील सर्वोच्च पातळीवर बंद झाले. सेन्सेक्स एकशे पंच्याण्णव अंकांनी वाढून बहात्तर हजार पाचशे वर पोहोचला, तर निफ्टी ही एकतीस अंकाच्या वाढीसह एकवीस हजार नऊशे ब्याऐंशी वर बंद झाला. बाजारात सर्वाधिक खरेदी मेटल आणि बँकिंग शेअर्समध्ये झाली, तर I T आणि हेल्थकेअरमध्ये विक्री झाली. तर तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्या शहरातून आणि जिल्ह्यातून हा व्हिडिओ पाहत आहात आणि हा व्हिडिओ लाईक आणि शेअर जरूर करा. Pm Marathi News चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कृपया बेल आयकॉन दाबा अशा महत्त्वाच्या आणि मुख्य बातम्या तुमच्या मोबाईल फोनवर रोज पाहत राहण्यासाठी. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.